शेतकरी संघाची निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न केले, पण अप्रत्यक्ष तांत्रिक कारणांनी ही निवडणूक लागली. संघाची आर्थिक स्थिती सध्या बिकट आहे, परंतु शेतकरी संघाला पुन्हा ऊर्जित अवस्थेत आणणं एवढंही अवघड नाही, असं मत आमदार विनय कोरे यांनी व्यक्त केलंय. शेतकरी संघाची निवडणूक उद्या रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी होत आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पेठवडगाव येथील सभासदांच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी बोलताना ते म्हणाले.
कैलासवासी रत्नाप्पांच्या बरोबर ज्यांच्या कामाची सुरुवात झाली आणि नरंदे गावातला एक हा कार्यकर्ता जिल्ह्याच्या पातळीवर या तालुक्यातनं खरं तर एक मोठं स्थान त्यांनी निर्माण केल्याचं आपण बघितलं. जिल्हा बँकेमध्ये अनेक वर्ष त्यांनी यशस्वी त्या ठिकाणी काम केलं. वडगाव तालुका संघाच्या माध्यमातून या तालुक्यातल्या सगळ्या सहकारी संस्थांना एकत्र करून ते काम चांगलं या ठिकाणी घडवण्याचा प्रयत्न केला. वारणा दूध संघामध्ये सुद्धा अनेक वर्ष अण्णासाहेबांनी काम केलं आणि अण्णासाहेबांच्या निधनानंतर खरं तर दुर्दैवानं ते घर बाजूला पडते का काय अशी एक अवस्था तालुक्याच्या पटलावर तयार झाल्याचं चित्र आपण सगळेजण बघत होतो. दुर्दैवानं जी सोसायटी अनेक वर्ष अण्णासाहेबांच्या नेतृत्वाखाली बिनविरोध झाली, मला वाटते मी मंत्री असताना अण्णासाहेबांनी मला पुढाकार घेऊन त्याच्या पंच्याहत्तरावीचा कार्यक्रम त्या सोसायटीचा घडवून त्या ठिकाणी आणला होता. ती संस्था सुद्धा दुर्दैवाने या राजकीय प्रवाहामुळे इकडे तिकडे गेली आणि मग आप्पासाहेबांच्या सारखा अण्णासाहेबांचा मुलगा अण्णासाहेब होते त्यावेळेला कधीच ते पुढे आले नाही किंवा कधीच त्यांनी कुठं त्यांना पद मिळावं अशी अपेक्षा केली नाही. पण अण्णासाहेबांचं नाव कुठेतरी एवढं मोठं या तालुक्यात आहे, ते कुटुंब आपल्या सगळ्यांच्या समोर असलं पाहिजे, जिल्ह्याच्या संस्थेत काम केलं पाहिजे. आणि म्हणून आप्पासाहेबांना सुद्धा मी बोलवून खरं तर या निवडणुकीत अर्ज भरायला सांगितला होता. आणि अशा या दोन उमेदवारांची निवड खरं तर ज्या कारणासाठी केली ते आपल्याला माहिती पाहिजे आणि एक चांगलं काम घडावं. खरं तर मला आम्हाला तुम्हाला सांगितलं पाहिजे, राणे साहेब तुम्हाला सांगितलं पाहिजे की संस्था ऊर्जित अवस्थेत आणणं अवघड आहे असं मला वाटत नाही. कारण एवढे पेट्रोल पंप आहेत, एवढी औषधाची दुकानं आहेत, एवढ्या चांगल्या चांगल्या प्रॉपर्टीचे जे भाडं जरी चांगलं मिळवलं तरी त्या भाड्यामध्ये बऱ्यापैकी खर्च भागायला पाहिजे. इतकं चांगली संधी या संस्थेच्या उन्नतीसाठी आहे आणि ते काम खरं तर ह्या आत्ताच्या तुमच्या सगळ्या संचालक मंडळानं त्या ठिकाणी केलं पाहिजे. ही संस्था kolhapur जिल्ह्याच्या सहकाराचं वैभव म्हणून पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं समोर आली पाहिजे, एवढी अपेक्षा मी आमच्या सगळ्या सहकारी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं व्यक्त करतो. आणि आपण सगळ्यांनी हातकणंगले तालुक्यातनं खरं तर ह्या मोठं पाठबळ उद्याच्या एकवीस तारखेच्या मतदानातनं करून हा विजय त्यांचा सुकर करावा अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांच्यातर्फे त्या ठिकाणी करतो.
शेतकरी संघाचे माजी चेअरमन अमरसिंह माने यांनीही यावेळी सभासदांच्या मेळाव्याला संबोधित केलं. यावेळी बोलताना ते म्हणाले.
परमेश्वर कुणाच्या तर रूपानं आपल्या आयुष्यातले संकट दूर करण्यासाठी येत असतो. माझ्या आयुष्यामध्ये आलेले संकट दूर करण्यासाठी सावकार रूपी परमेश्वर माझ्या आयुष्यात आला. ही गोष्ट अविस्मरणीय, माझ्या आयुष्यामध्ये मी कधीही विसरणार नाही. साहेब, आपण मला संधी दिली, मी आपल्याला या सर्व आपल्या कार्यकर्त्यांच्या साक्षीनं एक हमी देतो. तुम्ही आम्हाला मत मागायसाठी इथं आलाय म्हणजे आम्हाला तुम्ही जामीन करायला लागला. तुम्ही मत मागताय म्हणून आम्हाला हे निवडून देत असतात. मी हमी देतो की माझ्या हातनं संस्थेमध्ये गेल्यानंतर सामाजिक कार्य म्हणून आम्ही त्या ठिकाणी वेळ देणार आहे. आमच्या हातनं गैरकृत्य घडून तुमच्या नावाला कुठेही डाग लागेल असं वर्तन आमच्या हातनं घडणार नाही, एवढी मी आपल्याला हमी देतो. आणि आपण सर्वजण येत्या रविवारी वडगावला आपलं मतदान आहे शारदा मतदान केंद्रामध्ये, त्या ठिकाणी आमच्या राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीचं चिन्ह विमान आहे आणि व्यक्तिगटातल्या लोकांना सात मतं अधिक महिला दोन आणि एक मागासवर्गीय एक, अनुसूचित जाती जमाती एक, अशी दहा मतं द्यायचा अधिकार आहे. दहा मतं विमान चित्राला आपण शिक्का मारून आम्हाला विजयी करावं. त्याचबरोबर संस्था गटाचे ठरावधारक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी इचलकरंजीला जाऊन त्या ठिकाणी खान अब्दुल गफ्फार खान नावाची महानगरपालिकेची शाळा आहे, त्या शाळेमध्ये मतदान केंद्र ठेवलेलं आहे. जरासं गैरसोयीच आहे, पण आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि व्यक्तिगटात जसं चित्र आहे त्याचप्रमाणे संस्था गटाचेही विमान सात चिन्ह असणार आहे आणि महिला दोन आहेत, अनुसूचित जाती जमातीचे एक आणि दहा मतच द्यायचा अधिकार आहे तिथेही. आपण सर्वांनी आम्हाला भरघोस मताने विजयी करावं आणि आम्हाला शेतकरी संघामध्ये परत एकदा काम करायची संधी द्यावी. आपण आपण आणि आमच्या नेत्यांनी आमच्यावर टाकलेल्या विश्वासाला आम्ही पात्र एवढी मी आपल्याला हमी देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी या मेळाव्याला आप्पासाहेब चौगुले, ॲडव्होकेट दत्तात्रय राणे, अशोकराव माने यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.